महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ आज जन आशीर्वाद यात्रा ही काढण्यात येत आहे. माझ्यासोबत आहेत आमदार संभाजी पाटील निलंगेकर. भैया, मला सांगा की कशा पद्धतीनं अ, येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण कोणकोणते प्रचाराचे मुद्दे घेऊन निवडणूक लढवत आहे, काय सांगाल?
मागच्या दहा वर्षामध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेले सर्व विकास कामं जे घोषणा पत्रामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये चौदा मध्ये दिलं होतं, दोन हजार एकोणीस मध्ये, हे सर्व गोष्टी आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. आणि ह्याच मुद्द्यांना घेऊन आम्ही निवडणुकीला समोर जातोय. निश्चितपणे आताही जे संकल्पपत्र दिलेलं आहे विकासाच्या मुद्द्यांवर, जे मागच्या दहा वर्षामध्ये सर्वसामान्य गोरगरिबांसाठी काम केलं, या सर्व गोष्टी आम्ही पुढे घेऊन जातोय.
काँग्रेसकडनं भूमिपुत्र अशी भूमिका घेऊन ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत आहेत, म्हणजे स्थानिकचा उमेदवार दिला अशी ते त्या- त्यांच्या प्रचारामध्ये ते सांगितलं जाते. तुम्ही
काँग्रेसनी आजपर्यंत भूमिपुत्र कधीच येऊ दिलेला नाही. मागच्या वेळेस त्यांना माहित होतं ज्यावेळेस त्यांची जागा निवडून येणार आहे, तर आरक्षणाच्या जागेवर त्यांनी भूमीतल्या बाहेरचा माणूस आणला, कुठून बाहेरून आणलेला, पश्चिम महाराष्ट्रातून माणूस आणला, इथं निवडून दिला. आणि आता आज त्यांना माहिती आहे की आज जागा त्यांच्या त्यांची येणार नाही, तर जाणीवपूर्वक कुठंतरी विषारी राजकारण एखाद्याला उभा करून त्याला कशा पद्धतीने फक्त आपलं साध्य होण्यासाठी एखादा माणूस उभा केलेला आहे. मी आपल्याला खात्रीने सांगतो, सुधाकर शृंगारे साहेब आज त्यांनी मागच्या त्यांचा जन्म, त्यांचं बालपण हे, हे सर्व ह्या मातीत गेलेले आहेत. हा रांगडा माणूस आहे, हा कष्ट करून मेहनत करून अक्षरशः रस्त्यावर म्हणजे एक काम करणारा माणूस आहे, ज्यांनी या हाताने त्यांचे हात बघा, हा कष्ट करणारा माणूस आहे. कष्टकरी हाताला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे.
आज जन आशीर्वाद यात्रा काढताय तुम्ही, सभा घेताय, कसं नियोजन आहे, काय प्रमुख मुद्दे असतील आज?
नाही, आज माननीय बावनकुळे साहेब येणार आहेत, माननीय मंत्री महोदय आहेत. आम्ही जिल्ह्याच्या वतीने आम्हाला जे वाटते ती भूमिका मांडणार आहेत. आणि माननीय बावनकुळे साहेब जो देशाचा एजेंडा आहे, मोदी साहेबांचा एजेंडा आहे, तो या ठिकाणी आम्हाला सांगते.
माझ्यासोबत आहेत अ, मंत्री संजय बनसोडे आहेत.
आता ऐक, ऐक, भैयाचं घेतला.
सर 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 मला सांगा की कशा कशा पद्धतीनं आजच्या या यात्रेचा आपण
अरे भैया, हे बघा, आज महायुतीचे उमेदवार सुधाकरराव शृंगारे साहेबांच्या फॉर्म भरण्याकरता चाळीस ते पन्नास हजारांचा मॉब या ठिकाणी जमा होतोय. त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरतोय. देशाचे नेते विश्वगुरु म्हणून ज्यांना संबोधलं जातं, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशातली निवडणूक होते. मोदी साहेब या देशाला महासत्ता बनवण्याचं काम त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून त्यांना साथ देण्यासाठी आपण सुधाकर शृंगारे साहेबांना विजयी करावं असं आपल्या चॅनलच्या मार्फत मी विनंती करतो.
ये- नक्कीच येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस आपला गड अ, शाबूत ठेवेल की पुन्हा एकदा भाजप हॅट्रिक करणार हे पाहणं महत्वाचं आहे.